जेथ अश्वाहक आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू. अशा त्या रथावर वैकुंठाचा राजा अधिपती भगवान श्रीकृष्ण घोडे हाकीत होता. त्या रथाचे गुण काय बरे वर्णन करावेत? ध्वजस्तंभावरी वानरू, तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. त्या रथाच्या ध्वजस्तंभावर प्रत्यक्ष शंकराचा अवतार मारुती होता. अर्जुनासह रथावर बसलेले श्रीकृष्ण रथाचे सारथी होते. देखा नवल तया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करितू असे. त्या विश्वचालक प्रभूंचे नवल पहा. प्रभूच्या मनात भक्तांविषयी अतिविलक्षण असे प्रेम आहे, म्हणून तो विश्वनियंता असून देखील अर्जुनाचे सारथ्य करत होता. पाईक पाठीशी घातला, आपण पुढा राहिला, तेणे पांचजन्य अस्फुरिला अवलीळाची. त्याने आपल्या भक्ताला पाठीशी घातले आणि सर्व संकटांचे निवारण करण्यासाठी आपण पुढे बसला. त्या श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख सहज लीलेने वाजविला. परी तो महाघोष थोरू, गाजत असे गहिरू, जैसा उदेला लोपी दिनकरू नक्षत्रांते. ज्याप्रमाणे सूर्याचा उदय झाला की नक्षत्रे लोप पावतात, त्याप्रमाणे शंखांचा ध्वनी सर्वत्र घुमत राहिला.